गेवराईमध्ये धनगर आरक्षणासाठी तरुणाची आत्महत्या, समाजात संतापाची लाट. धनगर समाजाला ST आरक्षण द्या, ज्ञानदेव कोल्हे यांचा अखेरचा. धनगर समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेवराई तालुक्यातील एका तरुणाने आत्महत्या करून आपले आयुष्य संपवल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण धनगर समाजात संताप आणि शोककळा पसरली आहे. मृत तरुणाचे नाव ज्ञानदेव नामदेव कोल्हे, वय 45 असे असून ते संतोष नगर, मोंढा नाका, गेवराई येथील रहिवासी होते. ते पिठाची गिरणी चालवत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जालना येथे धनगर समाजासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाची सरकारने अद्याप दखल घेतलेली नाही. या पार्श्वभूमीवर ज्ञानदेव कोल्हे मानसिक तणावाखाली होते. सोमवारी 6 ऑक्टोबर मध्यरात्री त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असता त्यांच्या खिशात एक सुसाईड नोट आढळली. त्यात त्यांनी लिहिले आहे, पेक्षा जास्त धनगर समाजाला ST आरक्षण मिळावे या मागणीसाठी मी आत्महत्या करीत आहे. माझं बलिदान वाया जाऊ देऊ नका. या घटनेनंतर नातेवाईक आणि समाजातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सकल धनगर समाज बांधवांनी गेवराई तहसील कार्यालयासमोर मृतदेह ठेवून ठिय्या आंदोलन सुरू केले. समाजाच्या वतीने सरकारकडे मागणी करण्यात आली की पेक्षा जास्त ज्ञानदेव कोल्हे यांच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत द्यावी आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण तातडीने द्यावे. दरम्यान धनगर समाजाचे संघर्षयोद्धा दीपक भाऊ बोऱ्हाडे यांचे आमरण उपोषण सुरू असून त्यांच्या मागण्यांकडे सरकारने त्वरित सकारात्मक पावले उचलावीत अशी मागणी सर्व स्तरांतून केली जात आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.